नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पावसाने सुरुवात केलेली आहे, हवेमध्ये गारवा आहे. खरीप हंगाम वाया जातो की काय अशा प्रकारची भीती होती, परंतु आजपासून पावसाने जरा बऱ्यापैकी सुरुवात केली, त्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर काहीसा आनंद निर्माण झालेला आहे. खरीपाच्या पेरण्या थोड्याशा लेट झाल्यात, पण ठीक आहे, आता शेवटी निसर्ग आहे, ते कोणाच्या हातात नाही. आपल्यासोबत एक प्रगतशील शेतकरी पाडेकर दादा आहे. उत्कृष्ट शेती कशी करावी हे त्यांच्याकडनं शिकावं. केवळ शेतीच नाही ते राजकारणामध्ये सुद्धा त्यांचा चांगला अभ्यास आहे. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, ह्या निवडणुकीमध्ये काय घडलं हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. शेतकरी सध्या महायुतीवर आणि केंद्रातल्या सरकारवर नाराज आहे. ह्या नाराजीचा फटका ह्या निवडणुकीत त्यांना बसलेला आहे. आता पुढे कशी परिस्थिती राहील, काय काय होईल हा भाग वेगळा. जुन्नरचे आमदार अतुल बेनके शरद पवारांच्या सोबत सुरुवातीला होते, नंतर ते अजित पवारांसोबत गेले. त्याचाही काही त्यांना फटका बसेल का, किंवा अतुल बेनके यांनी पाच वर्षात केलेली एवढी कामं, धरणांमधले पाणी वाटपाचं केलेलं चांगलं नियोजन, कोरोनाच्या काळामध्ये लोकांना उपाययोजना उपलब्ध करून दिली, यामुळे मतदार शेतकरी त्यांच्यावर समाधान आहे का, त्यांच्या कार्याबद्दल लोकांना काय वाटतंय? आपण सुरुवात पाडेकर दादांपासून करू. दादा नमस्कार.
नमस्कार.
पाऊस पडत नव्हता, आता पावसाला सुरुवात झालेली आहे.
बरोबर.
आजपासून जरा बऱ्यापैकी वातावरणामध्ये गारवा निर्माण झालाय. तुम्ही एक उत्कृष्ट शेतकरी आहात, शेतकरी म्हणून काय सांगाल, खरीपाचा हंगाम पुढे ढकलला जातोय का?
नाही, खरीपाचा हंगाम थोडासा का आलाय पुढं, पण आद्रामध्ये पेरण्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळं तसं काय नाही, आता तो हाती लागेल असं वाटतंय. कडधान्य वगैरेची पेरणी झालेली आहे आमची, काही मका.
दरवर्षी काय परिस्थिती असते?
नाही, दरवर्षी अशीच राहते, पण ते काय वेळेला जास्त पाऊस जर झाला तर मग ह्या बारीक पिकांना तो पोषक नसतो. मोठ्या पिकांसाठी मोठा पाऊस चांगला आहे, धरणात पाणी आलं वगैरे, परंतु ही छोटी जी पिकं आहेत, आम्ही आता परवारच्या डोंगराच्या भागात राहतो ना, मग तिकडे हे जे कडधान्य वगैरे करतो ते जास्त पावसामुळं मार खातं. असे
आपल्याकडे बहुधा म्हणजे बहुतेक बहुतांशी शेती ही ओलिताखाली आलेली आहे. म्हणजे खरीप हंगाम असो, रब्बी हंगाम असो, पावसावर शेती क्षेत्र कमी आहे.
आता ते दोन्ही याच्यामध्ये आता आम्ही काय करतो, बऱ्याच वेळेला कमी पावसासाठीची काही पिकं ठेवतो, जास्त पाऊस झाला तर मका वगैरे ही जी काही पिकं आहेत, धान्याची मका ती सुद्धा घेतो. तिचा उरलेला धान्य होतं, चारा होतो, परत गायींना समजा ती मका भरडूनही घालता येते, त्या दृष्टीने आम्ही करतो. आणि आमच्या भागामध्ये दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर तो तो फायदा होतो, ओलिताचा फायदा तो दूध धंद्यासाठी होतोच ना, असं कसं म्हणता येईल.
माझा प्रश्न असा होता, आपली बहुतांशी जमीन जी ओलिताखाली म्हणजे आपल्याकडे पाच धरणं आहेत, कालव्याचं पाणी येतं, त्यामुळे पावसाच्या पाण्यावर ओलिताखाली येणारं क्षेत्र हे फार कमी आहे.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु आम्हाला आहे ना बारमाही पाणी नाही आहे. जरी कालव्याचं पाणी आलं, पिंपळगाव जोग्याचं पाणी आता आम्ही उचलतो, पण ते आठमाहीच पाणी आहे, त्याच्यामुळं ऊसासारखी पिकं आम्हाला करता येत नाहीत. फार झालं तर आम्ही काय करतो, त्याच्यावर जनावरांचा चारा करतो. आत्तासुद्धा जनावरांच्या चाऱ्याखाली आमच्या भागामध्ये मोठं क्षेत्र गेलेलं आहे. म्हणजे पेरण्या जरी झाल्या ना, त्यात जनावरांच्या चाऱ्याला प्राधान्य आहे. आणि मग मग जी दुसरी जी पिकं राहिली ती म्हणजे आपले कांदा वगैरे हे आपली न भाजीपाल्यासाठीतली ही पिकं करतो आम्ही.
कठाण मठाण यासाठी हा पूर्व भाग प्रसिद्ध आहे, म्हणजे मठ, होळगे, मूग, उडीद. परंतु हल्ली ही पिकं नामशेष व्हायला लागलीत.
आता कसं आहे माहिती आहे का, वास्तविक पाहता आयुर्वेदामध्ये त्याचं महत्त्व आहे आणि सध्या जे कॅन्सरचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे, तर ते भाजीपाल्यावर जास्त प्रमाणामध्ये के केमिकलचा फवारे वगैरे होतात, त्याच्यामुळे हे प्रमाण वाढले असं बहुतांशांचं मत आहे. आणि ही जी कडधान्य आहेत तर ती त्याच्यापासून जरा अजून थोडीशी अलिप्त आहेत, त्याच्यामध्ये एवढे काही विषारी अंश जात नाहीत. आणि पूर्वीच्या काळी तर भाजीपाल्यासाठी बाजारला कोणी येतच नव्हतं, आपल्या घरच्या कडधान्यावरच कामकाज चालायचं. आणि आता परत त्याच्याकडं वळलं पाहिजे अशी आमची धारणा झाल्यामुळे आम्ही या चार सहा वर्षामध्ये परत कडधान्य करायला लागलेलो आहे.
पूर्वी खुरासणी, हावरी ही पिकं प्रामुख्याने असायची. भुईमुग किंवा बाजरी पेरली की बाजूने आपण चार तास खुरासण्याचे पेरायचोच. हल्ली खुरासणी दिसत नाहीत.
आता त्याच्यामुळं काय आलं, ते खुरासणे, आवरी वगैरे हे जे तुम्ही आता म्हटलेत ना, ते आम्ही करायचेत. पूर्वी जे एका धान्याबरोबर अठरा धान्य करायचे, त्याच्यामध्ये त्याचा समावेश होता. आणि त्यावेळेला काय मग आम्हाला तेलावर जास्त अवलंबून राहावं लागायचं नाही, घरच्या मसाल्याला तेच वापरायचं. त्याच्यामुळं तेल आता हल्ली सारखं विकत तेल घ्यावं लागतं, तर तो प्रश्न त्यावेळेला नव्हता. आता ते झालेले आहे, परंतु ते सुद्धा केलं पाहिजे का ते आरोग्याला पोषक आहे.
आता खरीप हंगामामध्ये पूर्वी बाजरी व्हायची, भुईमुग व्हायचे, परंतु ह्या दोन्ही पिकांचा हंगाम बदललेला आहे. उन्हाळ्यामध्ये आता भुईमुगाची पेरणी होते, बाजरीची पेरणी होते. उन्हाळ्याकडे ह्या पिकांचा कल कशामुळे वाढलाय? शेतकऱ्यांनी हा बदल का केला असेल?
आता काय आलं, पूर्वीच्या काळी आहे ना, पावसाळ्यामध्ये बाजरी करायचं, आपण भुईमुग करायचं, तर बाजरीला जास्त पाऊस सहन नाही व्हायचा आणि जास्त ढगाळ हवामान जर असेल तर बाजरी तितकंसं उत्पन्न यायचं नाही, नाही तर पावसाळी बाजरीला चव असायची. आणि भुईमुगाचे तसंच व्हायचं, ढगाळ हवामान जर जास्त काळ राहिलं तर शेंगा कमी भरायच्या, शेंगा कमी लागायच्या, उत्पन्न फार कमी यायचं. आणि पावसाळ्यामध्ये मग एवढा आटापिटा करून जर उत्पन्न कमी असेल तर मग शेतकरी कमी होत चालला. आणि उन्हाळ्याला जर उन्हाळ्यामध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश असल्यामुळं भुईमुगाचे उत्पन्न चांगलं येतं, बाजरीचे उत्पन्न चांगलं येतं. थोडीशी बाजरीची चव पावसाळ्यापेक्षा जरी कमी असेल तरी उत्पन्नाची कसर ती भरून काढते. जरी दोन विकायची ठरली, दोन रुपयांनी कमी गेली तरी उत्पन्न जास्त येतं. भुईमुगाचं सुद्धा तसंच होतं. बाकीचं तुमचं मूग उडीद असेल ते जरी समजा तुम्ही उन्हाळ्यामध्ये केलं तरी सुद्धा त्याचं उत्पन्न पावसाळ्यापेक्षा जास्त येतं, म्हणून लोक तिकडे वळालेली आहेत आता.
आपल्या तालुक्यामध्ये पाच धरणं आहेत.
गेल्या पाच वर्षामध्ये धरणातील पाण्याचं नियोजन करण्यामध्ये आमदार अतुल बेनके यशस्वी झाले. आमदार बेनके यांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीबद्दल एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता पाण्याच्या नियोजनाचं जर तुम्ही म्हणाल तर त्यांचे वडील वल्लभशेठ बेनके यांनी फार उत्तमरित्या पाण्याचं नियोजन फार वर्ष केलं होतं आणि जगातला पहिला प्रकल्प भूमिगत सिंचन योजना जी आहे चिल्हेवाडी पाचघरची, जी कॅनॉल बंद पडवून म्हणजे झाला नाही आणि यांनी भूमिगत पाईपलाईन केली, तर ती त्यांच्या डोक्यातून सुचलेली कल्पना आणि ती त्यांनी बाहेर परदेशात गेल्यावर पाहिली होती. आणि एवढ्या आमदारांमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये फक्त वल्लभशेठ शेतीविषयक बोलत होते, बाकी कुणी शेतीविषयक बोलत नव्हतं. आणि ते बाळकडू तो वारसा अतुल शेठला लाभला होता, त्यामुळं त्यांनी ते नियोजन उत्तम केलं होतं. त्यामुळं पिंपळगावचं जे पुढं जाणारं पाणी वगैरे आहे तर ते स्थानिक लोकांना मिळालं पाहिजे याच्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं, ते यशस्वी झालं होतं. आणि पाण्याच्या नियोजनाच्या बाबतीत म्हणाल तर अतुल शेठचं कामकाज चांगलं आहे.
पठार भागावर शेतीला पाणी मिळालं पाहिजे गेले अनेक वर्षाची मागणी आहे. यापूर्वी फक्त घोषणा व्हायच्या, विद्यमान आमदारांनी त्याबाबतचं व्यवस्थित प्लॅन केलं. सुधारित पाणी वाटपाचं जे नियोजन होणार आहे त्याच्यामध्ये पठार भागाचं समावेश व्हावा असे पण प्रयत्न केलेले आहेत. आमदारांचं ही सगळी सर्वसमावेशक जी भूमिका आहे याविषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता काय जे काम झाले त्याच्याबद्दल आपण जास्तीचं बोलू शकतो. आता ते भविष्यामध्ये होईल न होईल वगैरे कदाचित यांनी त्यांना शब्द दिला असेल, पुढच्या भविष्यकाळात कदाचित काम करतीलही बी, सत्तेवर असले नसले वगैरे त्याचा बराच फरक होऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांच्याकडून जी काही कामं झालेली आहेत त्याच्याबद्दल बोललेलं जरा बरंच संयुक्तिक राहील. तर त्यांच्याकडून बा अजून बा ते काम व्हायचे, आता घोषणा कोणी देते, किती वर्ष घोषणा चालूच आहेत. परंतु आता त्यांनी हे चिल्हेवाडीचं जे पाणी आहे ते वल्लभ शेठचं जे काही स्वप्न होतं ते त्यांनी साकार केलं असं मला वाटते. ती पाईपलाईन आमच्यापर्यंत इकडे पूर्ण झालेली आहे आणि आता जुलैमध्ये ते पाणीचे ट्रायल घेणार आहेत असं म्हणतायत आणि बहुतेक मागेल त्याला कनेक्शन ते देतील आणि ते काम मात्र चांगलं म्हणजे त्याला श-, मार्कच दिले पाहिजेत. ते अतुल शेट्टी काम चांगलं केलेले.
आता आपण राजकारणामध्ये पाहतो, पूर्वीच्या काळी निष्ठा, पक्ष, एक वेगळं श्रद्धा लोकांची असायची, एक भावनिक नातं होतं. आता हे मधल्या काही काळामध्ये पक्ष फोडाफोडी जे काही राजकारण घडलं, पवार साहेबांचे दोन पक्ष झाले, उद्धव साहेबांच्या राष्ट्र शिवसेनेचे दोन पक्ष झाले, ही जी पक्षांची शकलं उडाली ही भाजपमुळं सगळं घडलंय, हे सर्वश्रुत आहे. ही पक्षीय फोडाफोडी याच्याकडे तुम्ही कसं बघता?
आता वास्तविक पाहताय ना, निष्ठेला किंमत आहेच. पहिल्यापासून आतापर्यंतचा कोणताही इतिहास जर पाहिला तर निष्ठेला किंमतच आहे. आता मी सुद्धा वल्लभ शेठचा निष्ठावान कार्यकर्ता होतो. मला स्वतःने बरे बऱ्याच वेळेला विचारलं होतं की बाबा सावळा तू नेमका कोणाचा? मी म्हटलं मी साहेबांचा. नाही म्हटलं तू मोठ्या साहेबांचा का माझा? अहो म्हटलं त्या साहेबांमुळे मी तुमचा.
ते साहेब आहेत त्याच्यामुळे मी तुमचा आहे असं सांगायचं म्हणजे निष्ठा आमची होती. आणि वल्लभ शेटने आम्हाला कधीही बी सोडलं नाही. प्रत्येक वेळेला विचारून फॉर्म भरायचे, फॉर्म भरायला गेलो पहिल्यांदा मला बोलायला द्यायचे आणि मग बाकीची सुरुवात व्हायची. संतवाडीमध्ये सावळा म्हणूनच ते फक्त ओळख होती, बाकी कोणाला ते ओळखत सुद्धा नव्हते. तर तो एक वेगळा जमाना होता. तो निष्ठा तुम्ही म्हटले म्हणून तो निष्ठेचा एक जमाना वेगळा होता.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या पाच वर्षाची कारकीर्द आपण पाहिलेली आहे. तुम्हाला त्यांच्या कामकाजाबद्दल काय वाटतं? समाधानी आहात का की अजून काही करायला हवं होतं?
नाही, आता समाधानी म्हणजे त्यांच्या कार्यकर्ते कार्यक्रमाबद्दल बाकीचं काही बोलायचं नाही, फक्त ते आता त्यांच्या कार्याबद्दल समाधानीचे प्रश्न तो नाही आहे. फक्त प्रश्न असा आहे की त्यांनी साहेबांना सोडून जे विकास विकास करीत होते त्याच्यामुळं ते विकास हे मागं गेले, आम्ही साहेबांच्या बरोबर राहिलो आणि लोकांना त्यांचा विकास काही पचला नाही असं मला वाटतंय. त्यामुळे त्यांची ती चूक झालेली. आता त्यांना कसं वाटते माहीत नाही, आता ती मोठी मंडळी आहेत, परंतु मला वाटते ती चूक झालेली आहे त्यांची. आणि ते म्हटले बाबा विकास करायचा आहे, विकास करायचा आहे, आता काय कोणाचा विकास करायचा आहे काय वगैरे लोकांना काही ते आवडलेलं नाही. आता त्यांना जर समजा खरोखर
म्हणजे विकासापेक्षा निष्ठेला महत्त्व दिलं पाहिजे.
निष्ठेला निश्चितच महत्त्व दिलं पाहिजे. आणि मी तर त्याच्या पुढे जाऊन असं सांगेल म्हणजे बुवा एक वडीलधारेपणाने माझा सल्ला आहे अतुल शेटला, कारण वल्लभ शेटच्या आणि आमच्यामध्ये काही फार अंतर नव्हतं, तर मी एवढा सल्ला सांगेल की उद्या ते आमदारकी राहील न राहील, तिकीट मिळेल न मिळेल, तुम्ही आपलं सगळं सोडून दादा वगैरे काय तुमचं असेल ते सगळं सोडून तुम्ही साहेबांकडं मोकळ्या मनाने जायचं आणि मला तुमच्याबरोबर काम करायचं, तुम्ही ज्यांना कोणाला तिकीट द्याल त्यांचं काम करून मला दिलं तर आनंदच आहे, दुसरे तुम्ही कोणाला दिलं त्याचंही मी काम करेल. हे जर म्हटले तर खऱ्या अर्थाने जुन्नर तालुक्यातल्या जनतेला आनंद होईल किंवा शरद पवार प्रेमी जी मंडळी आहेत त्यांना आनंद होईल, असं मी एक सल्ला देऊ शकतो किंवा असं मानू शकतो बा.
म्हणजे आमदार अतुल बेनके यांनी झालं गेलं गंगेला मिळालं, विधानसभेला पुन्हा पवार साहेबांकडे यावं, राष्ट्रवादी काँग्रेस एक संघ करावी, असा तुमचा सल्ला?
हो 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 पवार साहेबांकडे त्यांनी आलं पाहिजे आणि ही जी काय जे काय मागचं झालं गेलं ते सगळं विसरलं पाहिजे आणि ही जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे ती एकसंघ ठेवली पाहिजे आणि साहेबांना सांगितलं पाहिजे की तुम्हाला काय करायचं ते तुम्ही ठरवा, तो अधिकार तुमचा आहे, तो काय आमचा कार्यकर्त्यांचा अधिकार नाही, काय नाही. साहेब जे ठरवतील त्याप्रमाणे बुवा आम्ही पुढच्या वेळेला त्या पद्धतीनं वागू, कारण आमची भावना साहेबांविषयी वाणी साहेब अशी आहे, जर ह्या वेळेला पवार साहेब आमच्या पाठीशी उभे राहिले नसते, त्यांनी जर एवढ्या चौऱ्याऐंशी वयामध्ये हातपाय गाळून घेतले असते तर आम्हाला कोणीच वाली राहिला नव्हता. त्यामुळं साहेब सगळे दूरदृष्टीनं करतात, त्यांना फार पुढचं दिसतं. अशा माणसाचा शब्द आमच्यासाठी अगदी ब्रह्मशब्द आहे. त्याच्यामुळं साहेब म्हणजे एकमेव साहेब आहेत. तेव्हा अतुल शेटनी तेवढी जर चूक दुरुस्त केली तर कदाचित भविष्यामध्ये त्याची चांगली फळं दिसू शकतील.
केंद्र सरकारने मागच्या पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात जी धोरणं राबवली, शेतकरी प्रचंड नाराज होता. कांद्याला बाजारभाव नाही, इतर पिकांनाही म्हणावा असा बाजारभाव नाही आणि शेतकऱ्यांकडे केंद्राचं दुर्लक्षच झालं. आता कुठे कांद्याला बाजारभाव थोडासा वाढायला लागलाय. केंद्र सरकारने, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी काही चांगले निर्णय घेतले तर याचा फायदा राज्य आणि केंद्र सरकारला होईल का?
आता सरकारने ना महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पॉलिसी बदलली पाहिजे, का त्यांची पॉलिसी चांगली नाही.
काय करायला पाहिजे?
आता कांदा आहे ना, कांदा त्यांनी पहिला त्या जीवनावश्यक वस्तू ते ना तिथून काढला पाहिजे आणि रेग्युलरमध्ये आणला पाहिजे. आणि बाहेर जे काही समजा जोखत ठेवलेले चाळीस टक्के निर्यातीवर शुल्क ठेवलेले आहे, आठशे डॉलरची एम ए पी ठेवलेली आहे त्याला, ती काढली पाहिजे. कांदा तुम्हाला जर खाणाऱ्यांना स्वस्त द्यायचा ना, तुम्ही त्याचं रेशनिंग करा, चालू बाजार भावाने कांदा खरेदी करा, त्यांना वाटा, शेतकऱ्यांचं काही सुद्धा म्हणणं नाही. परंतु मी खिश शेतकऱ्याच्या खिशावर दरोडा टाकता आणि मग बाकीच्यांना वाटायच्या वार्ता करता, त्याच्यामुळं त्यांनी किती बी जरी थापा मारल्या तरी शेतकरी त्याला भुलणार नाही. त्याचीच पुनरावृत्ती लोकसभेची विधानसभेमध्ये सुद्धा होईल, एवढा शेतकरी भाजपवर नाराज आहे.
आता आपण पाहतो लोकसभेच्या निवडणुकीला लोकांनी भाजप किंवा महायुतीला बऱ्यापैकी नाकारलं, महाविकास आघाडीला चांगल्यापैकी स्वीकारलं. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. पवार साहेबांचं वलय पाहता महाविकास आघाडीकडे उमेदवारींची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये शरद लेंडे असतील, तुषार थोरात असतील, मोहित ढमाले असतील, ही जी नावं सध्या आपल्या समोर दिसत आहेत ही नावांची संख्या पुन्हा वाढते. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आहेत, महाविकास आघाडीचा घटक पक्ष शिवसेना, त्यांच्याकडनं माऊली खंडागळे, बाळासाहेब दांगट, शरद चौधरी अशी काही नावं पुढे येतात. पुन्हा आता तुम्ही म्हणाले आमदार बेनके यांनी पुन्हा स्वगृही परतावं, ही संख्या वाढते. साहेबांनी नेमका निर्णय घ्यावा कसा किंवा तुमचा सल्ला काय?
आता साहेब म्हणजे आहेत ना, अगदी एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे. ते कोणत्याही पेच प्रसंगातून सही सलामत कसं बाहेर पडायचं याचा मार्ग काढणारं म्हणजे ते रसायन म्हणजे साहेब आहेत. त्याच्यामुळं जरी समजा तुम्ही म्हटले एवढी नावं आहेत तर ते प्रत्येकाला त्या नाही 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 हे बघा, जरी समजा आपल्या तालुक्यामध्ये दिसणारी ही ठळक नावं आहेत त्यात चुकीचं काही नाही, आहेच आहेत.
नाही, मी म्हणतो म्हणजे तुमच्या कानावर नाही असं.
प्रत्येकाला अपेक्षा आहे, आमदार कोणाला व्हावं वाटत नाही, शरद लेंडे नाही व्हावं वाटते.
साहेब आमदार व्हावं सगळ्यांना वाटतंय, पण आमदार कशासाठी व्हायचंय असं काही विजन मांडत नाही. साहेबांची पुण्य आहे, मला आमदार व्हायचंय.
अहो मग आता हेच आहे की नाही, बरोबर ना? स्वतःचं त्यांचा काय करिश्मा नाही, फक्त बस साहेबांनी जर कोणत्याही दगडाला शेंदूर लावलं तर त्याचा देव होईल, ही सगळ्यांमध्ये भाबडी आशा आहे. त्यामुळे प्रत्येकाला वाटते आमदार व्हावं. परंतु साहेब आहे ना, ह्या सगळ्यामध्ये योग्य तो निर्णय घेणार आहेत की हा तालुका कोणाच्या हातात दिल्यावर सुरक्षित राहील, मला इथं जास्तीत जास्त वेळा सभा घ्यायला यावं लागणार नाही कि किंवा मला लय जीव काढावा लागणार नाही, असा एखादा ते माणूस त्यातला शोधतील या सगळ्यांमधून.
त्याच्यामुळे ते साहेब आहेत, ते काही करू शकतात. आपण उगाच काही कोणाला म्हणण्यात मजाक नाही. आता तुषार थोरातांचे काम चांगले आहे, त्यांनी बी अगदी सगळी पूर्ण पडझड झालेल्या घराची इतकी छान बांधणी केली. प्रत्येक ठिकाणी बा ते काय असतील तुमच्या त्या बूथ कमिट्या अमुक तमुक ह्या पद्धतीने छान बांधणी केली प्रत्येक गावात वाडी वस्तीवर जाऊन, त्याच्यामुळे त्यांच्याही कामाला यश आले. शरद लेंड्यांचं जर म्हणाल तर ते वल्लभ शेठचे फार जुने सहकारी आणि त्यांनी कधीच वल्लभ शेठबरोबर स्पर्धा केली नाही. त्यांनी आपले ते प्रामाणिकपणे वाडी वस्तीवर जाऊन प्रत्येक घराघरामध्ये जाऊन स्वतःची ओळख तयार केली वल्लभ शेठबरोबर. पण त्यांनी काही कधी आमदारकीची लालसा त्यांच्या मनामध्ये नाही. पण कदाचित पण ते हा प्रामाणिक कार्यकर्ता आहे, त्यांच्याही कदाचित निष्ठेचं फळ म्हणून कदाचित पवार साहेब त्यांचंही नाव घेऊ शकतात.
एक प्रामाणिक कार्यकर्ता
आणि बाकीचं जर समजा दुसऱ्या मोहित ढमाले हा सध्या युवकांना जे काही प्राधान्य आहे त्याच्यामध्ये मोहितचे बी, आणि मोहित म्हणजे मोठ्या गावातला आहे, ओतूरमधला आहे, पंधरा वीस हजार अठरा हजार मतदानाचं जे गाव आहे त्याच्यामधला मोहित आहे.
मोहित ढमाले राहिले.
झेडपीला त्याचंही काम आहे. सुरुवातीला तोही डळमळीत होता, परंतु तो पवार साहेबांबरोबर आला, फिरला वगैरे, कामही चांगलं केलं. कदाचित त्याचाही विचार करू शकतील. प आणि हे जे पक्ष आहे समजा तुमची उद्धव सेनेचे माऊली खंडागळ्यांचाही बी एक चेहरा चांगला आहे,
पवार साहेब महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीची जागा शिवसेनेला सोडतील, उबाठाला?
कदाचित सोडतील सुद्धा. त्यांना जर याच्यापेक्षा दुसरी एखादी सेनेची जागा त्यांच्या पक्षामध्ये घेऊन किंवा ती जागा आपल्याला विनासायास मिळू शकते अशा जागी आपला उमेदवार उभा करू, ही जागा आपण उद्धव सेनेला देऊ. किंवा काँग्रेसच्या बाबतीतही तसाच विचार करू शकतील, दुसऱ्या भागातली एखादी जागा ते स्वतःच्या पक्षाकडे घेतील, ही जागा कदाचित सत्यशीलला सुद्धा देऊ शकतील. कारण साहेब काय करतील ते अगदी कोणाला सुद्धा कळणं अश अशक्य असं साहेबांचं कामकाज आहे.
आता पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये इच्छुकांची जी नावं तुम्ही घेतली किंवा मी सांगितली यापैकी उजवं कोण? शरद लेंडे, तुषार थोरात की मोहित ढमाले?
आता याच्यात युवकांमध्ये जर म्हणाल तर मोहित आणि तुषार ह्या दोघांचाही विचार होऊ शकतो. आणि अनुभवी, प्रामाणिक, निष्ठेनं पवार साहेबांबरोबर पहिल्यापासून राहणारा असा जर विचार केला तर मग शरद लेंडे, फक्त बुवा त्याची बुवा थोडीशी पैशामुळे बाजू कमकुवत आहे, पण कदाचित जनतेनं निवडणूक हातात घेतल्यावर काय माणूस चालून जाईल. पवार
आणि तुमचा सल्ला ऐकून जर अतुल बेनके पुन्हा साहेबांकडे आले तर?
हा आता तो सल्ला ऐकून जर साहेबांकडे अतुल बेनके आले तर आणि साहेबांनी जर उद्या खरोखर ती वल्लभ शेठची पुण्याई समजून जर अतुललाच तिकीट दिलं तर मग मात्र अतुलची सुद्धा बारी लागू शकते. पण अतुलनं प्रामाणिकपणे त्यांना सांगितलं पाहिजे की मी बा कशाची अपेक्षा न करता तुमच्याकडे आलेले, तुम्ही जर म्हणाल तर मला तिकीट द्या, नाही म्हणाल तर तुम्ही ज्याला तिकीट द्याल त्याचं मी काम करेल. असं कदाचित जर हे झालं आणि साहेबांना वाटलं की बाबा चला मग हे बाकीच्या सगळ्यांपेक्षा बा याला थोडासा अनुभव आहे, यालाही तिकीट देऊ, कदाचित त्याचंही बी सोनं होऊन जाईल.
माजी आमदार शरद सोनवणे मागच्या पाच वर्षामध्ये आमदार होते, त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी आणला. सध्याच्या परिस्थितीमध्ये ते पण निवडणुकीच्या तयारीमध्ये आहे. बहुधा अपक्ष निवडणूक सुद्धा लढू शकतात, एक अंदाज. भाजपचे नेते आशाताई बुचके यांनी सुद्धा तीन वेळा प्रयत्न केले, दुर्दैवाने त्यांना अपयश आलं. त्या सुद्धा स्पर्धेमध्ये आहेत. शरददादाच्या आणि आशाताईंच्या कामकाजाकडे कसं पाहता?
आता आशाताई एक आक्रमक नेते आहेत. कोणत्याही प्रश्नाला हात घालायची जी काही त्यांची जी काही धमक आहे ना, ती ह्या दोघांपेक्षा सुद्धा वेगळीच आहे. आता आमच्या संतवाडीला आशाताईंनी मोठं ग्रामीण रुग्णालय आणलेलं आहे, क किंवा वीज मंडळाचा काही प्रश्न असू द्या, आशाताई त्याला चा छानपैकी सामोरे जातात. आता त्या ज्या पक्षात आहेत त्या पक्षावर जनता नाराज आहे, तेवढा मुद्दा सोडला तर आशाताईचं कामकाज बरं आहे. आणि शरद सोनवण्यांचं म्हणाल तर त्यांचं एक विशेष असं आहे की त्यांच्याकडं ग्रामपंचायतसुद्धा नव्हती, झेड झेडपी सदस्य नाही, पंचायत समिती सदस्य नाही, काहीसुद्धा कार्यकर्त्यांचा संच नाही, तरीसुद्धा जुन्नरच्या जनतेनं त्यांना निवडून दिलं होतं. परंतु ते एक विसरले, मागाशी तुम्ही निष्ठेचं बोललात, ते जर तसेच राज ठाकरेवर निष्ठा ठेवून तिथंच राहिले असते तर कदाचित त्यांचा काळ बरा राहिला असता. पण त्यांनी जी काही बदलाबदल केली त्या त्याच्यामुळं थोडीशी लोकं नाराज झालीत. आता आढळरावांबद्दल सुद्धा जी चांगली भूमिका होती, पण त्यांच्या त्या निष्ठेच्या गडबडीमुळं त्यांची सुद्धा गडबड झाली. त्याच्यामुळे या निष्ठेला वाणी साहेब फार महत्त्व आहे. तेव्हा कदाचित उद्याच्या याच्यामध्ये ते जरी स्पर्धेमध्ये असले तरी पवार साहेब जो उमेदवार देतील तो उजवा राहील, एवढं मी आपलं खात्रीपूर्वक सांगू शकतो.
एक शेवटचा प्रश्न, राज्य सरकार आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कुठल्या भरीव योजना राबवाव्यात की त्या शेतकऱ्यांच्या हिताच्या असतील?
आता यांच्या पाच वर्षाच्या का याच्यातलं कालखंडातलं सांगतो. शेतकऱ्यांचं दूध, कांदा हे दोन जीवनावश्यक आहेत उद्योग. तर त्या दुधाबाबत यांनी एवढं वाईट काम केलं आहे. छत्तीस रुपयावर अडतीस रुपयावर दूध गेलं होतं, त्यावेळेला खाद्याचे भाव फार वाढून गेले, पंचवीस तीस टक्क्याच्या वर खाद्याचे भाव वाढले आणि यांनी दुधाचे बाजार परत सव्वीस रुपयावर पंचवीस रुपयावर आणून ठेवले. खाद्याचे बाजार तसेच आहेत. आता आमचा दूध धंदा फक्त थापा मारायपुरता राहिला आहे. व तुला पगार झाले पैसे देतो, पगारला काहीच हातात येत नाही. खाद्य जातं नुसते हमाल्या झाल्यात, इकडून खाद्य व्हायचं, तिकडून दूध व्हायचं, खा चारा व्हायचा आणि अवघड पर फार खतही विकावं लागत यात, तरी ते ताळेबंद जुळत नाही. त्याच्यामुळे यांना दुधाच्या याच्यामध्ये चांगलं लक्ष घातलं पाहिजे. दूध बदनाम झालेले वाणी साहेब, जे भेसळखोर आहे त्या भेसळखोरांमुळं दूध बदनाम झालेले आहे. बच्चू कडूंचं एक भाषण होतं पहा, सोळा लाख लिटर म्हणले दूध तयार होतं आणि चौसष्ट लाख लिटर दूध विकलं जातं. मग किती मोठी तफावत आहे. मग हे मोठ्या पातळीवर होते काय शेतकरी करतो काय? मग यांच्याकडे गृहमंत्रीपद वगैरे एवढं सगळं असताना त्यांना ते करता येत नाही, भेसळखोर पकडता येत नाहीत का? यांनी पहिले त्या भेसळखोरांच्या मुसक्या बांधल्या पाहिजेत. हा दूध धंदा जो बदनाम झालाय त्याला पहिले चांगले दिवस आणले पाहिजेत, तर यांच्याकडं लोक काहीतरी विश्वासाने पाहतील. नाही ते हे पहिल्यापासून थापा मारित होती, आता हे थापाच मारत्यात, एवढाच फक्त जनतेमध्ये संदेश जाईल.
जगाचा पोशिंदा तो बळीराजा, परंतु सध्या शेतकऱ्याची अवस्था मुखी बिचारी अशी झालेली आहे. राजकारणी मंडळी निवडणुका आल्या की शेतकऱ्यांचा विषय घेतात, प्रश्न सोडू असं म्हणतात. सत्तेच्या खुर्चीवर बसले शेतकऱ्याला ही मंडळी सोयीस्कर विसरतात. आपल्यासोबत होते अतिशय अभ्यासू परखड बोलणारे सावळेराम पाडेकर. जुन्नर तालुक्याच्या राजकारणावर त्यांनी देखील भाष्य केलेलं आहे. शरदचंद्र पवार शेतकऱ्यांचं दैवत आहे, त्यांच्यामुळं आम्हा शेतकऱ्यांचं कल्याण झालं. मागच्या राजकारणाच्या फोडाफोडीमुळे आम्हाला कोणाचाही आधार नव्हता, परंतु पवार साहेबांनी साथ दिली. पवार साहेबांचं कणखर नेतृत्व असल्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना बळ मिळालेलं आहे. विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे. महाविकास आघाडी, महायुती अशी स्पर्धा पुन्हा पाहायला मिळणार आहे. जुन्नरचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी पाच वर्षामध्ये चांगलं काम केलेलं आहे. धरणांच्या पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीनं केलेलं आहे, परंतु त्यांनी शरद पवारांना सोडलं ही त्यांची चूक आहे असं पाडेकर दादांचं स्पष्ट म्हणणं आहे. जर विद्यमान आमदार झालं गेलं गंगेला मिळालं असं म्हणून पवार साहेबांकडे आले आणि कशाची अपेक्षा ठेवली नाही तर शरद पवार त्यांना सोबत घेऊ शकतात. त्याचबरोबर वल्लभ बेनके यांचा मुलगा म्हणून बहुधा विधानसभेची संधी त्यांना मिळू शकते. अर्थात बेनके इकडे येणार का, पवारसाहेब त्यांना संधी देतील का, हा भाग वेगळा आहे. सध्या शेतकरी अडचणीत आहे. राज्य सरकार, केंद्र सरकारचं शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे. जर वेळीच सुधारणा झाली नाही तर लोकसभेसारखी परिस्थिती पुन्हा पाहायला मिळेल. दादा, आपण विघ्नहर टाइम्सशी मनमोकळे बोललात, मुद्दे मांडलेत, आपल्याला मनापासून धन्यवाद. प्रेक्षक हो, आपणही कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.